समर्थ. स्वामी भक्त हो, जेव्हा कधी स्वामी भक्तांना संकट येतं, त्यांना खरंच मदतीची गरज असते, तेव्हा स्वामी महाराज हे भक्तांच्या मदतीला धावून येत असतात. तर आज आपण अशाच एका स्वामी भक्ताचा अनुभव ऐकणार आहोत, यांच्या मदतीला महाराज नेहमी धावून येत असतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर.
सर, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव सुनील डाळे आहे. मी संभाजीनगरला बीड बायपासला राहतो आणि या स्वामी कार्यामध्ये जवळजवळ मी 30 वर्षापासून आहेत. खरं तर स्वामींचे खूप अनुभव मला पाठीशी आहेत.
अच्छा.
पण आता एक लेटेस्ट एक अनुभव आला.
त्याआधी सर मला सांगा, तुम्ही मार्गात कसे आलात, म्हणजे तुमचा अनुभव लगेच.
मार्गामध्ये येताना मी खरं तर चाळीसगावजवळ गाव आहे आमचं.
हां हां.
आमची बोर्डाची परीक्षा एक जवळच गाव असल्या ठिकाणी होती दहावीला असताना, आणि त्यावेळेला आम्ही परीक्षेला गेलो.
दहावीला. हां.
आमचा एक चौधरी नावाचा मित्र होता, त्यांचं आजोबा स्वामींची भक्ती करायचे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यांनी सांगितलं, इंग्लिशचा पेपर होता, जरा अवघड होता, तर ते म्हटले चला स्वामींच्या सेवेला, तुम्हाला सोपा जाईल.
अच्छा. हां.
मी विश्वास ठेवला आणि स्वामींच्या आरतीला गेलो.
हां, हां, हां. हं, हं.
स्वामींच्या आरतीमध्ये एवढी ताकद, खरंच आम्हाला इंग्लिशचा पेपर एवढा सोपा गेला आणि त्या दिवसापासून स्वामींवर भक्ती जडली आणि स्वामींचा ध्यास लागला.
हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि नंतर मग काही कारणास्तव आम्ही संभाजीनगरला आलो आणि स्वामींच्या सेवेत अखंडपणे येण्याची संधी प्राप्त झाली. खऱ्या अर्थाने
अच्छा, म्हणजे तुम्ही तेव्हा जेव्हा गेले होते आरतीला तेव्हापासून म्हणजे कंटिन्यू
हो कंटिन्यू होतो, पण तिकडे केंद्र नसल्यामुळे नव्हतं.
केंद्र नव्हतं तिकडे. बरं बरं.
इथे आल्यानंतर संभाजीनगरमध्ये N9 केंद्र होतं, तिथे सेवेला आरतीला जायला लागलो आणि स्वामींच्या आरतीची ताकद कळाली.
हां हां हां. हं, हं. हं, हं.
नंतर गुरूंची ओळख झाली. परमपूज्य गुरु माऊली जे आहेत ते संपूर्ण जगाचं काम करतात, स्वामींचं कार्य करतात, देहरूपी गुरु आहेत.
हां हां. वा वा वा, क्या बात. हं, हं. हं.
आणि आज जवळजवळ त्यांनी 8000 केंद्रांची नेतृत्व केलं.
वा, पूर्ण भारतात का पूर्ण भारताबाहेर बाहेर सुद्धा आहेत?
पूर्ण भारतात, भारताबाहेर पण आहेत, अमेरिकेत आहे, जपानमध्ये आहे, सगळीकडे केंद्र आहेत.
वा वा वा, क्या बात है,
आणि अफाट असं शक्ती माऊलींची आहे. अशा गुरूंच्या सानिध्यात आलो.
क्या बात. हां हां.
खरं तर मी खूप अज्ञानी होतो, पण गुरूंची शक्ती काय कार्य करते हे मला अनुभूती आली.
हं, हं, हं.
आणि त्यांनी काही जबाबदाऱ्या पण माझ्याकडे दिल्यात. मी जवळजवळ 17 वर्षापासून स्वामींचं जिल्हा प्रतिनिधी म्हणून मला काम करण्याची संधी माऊलींनी दिली.
हं, हं. वा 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 वा.
जेव्हा माऊलींकडे गेलो, माझा अनुभव आलो.
हां.
माऊली म्हटले की तुम्हाला जिल्ह्याचं काम करायचं आहे, पण मी एवढा अज्ञानी, मला अध्यात्मातलं शून्य नॉलेज, पण माऊली म्हटले की आम्ही सगळं देतो.
अच्छा.
एक आमची निवड झाली आणि करणारे तेच आहे.
म्हणजे थोडक्यात तुमची निवड झाली बा कार्यासाठी असं म्हणू शकतो. हां हां.
मी निमित्त मात्र अज्ञानी जरी होतो, पण त्यांनी माझ्याकडनं फार मोठं काम करून घेतलं आणि स्वामींची सेवा झाली, केंद्र सुरू झालेत.
करून घेतलं.
अनेक जेव्हा सुरुवातीला 30 केंद्र होते, आज 130 केंद्र झालेत.
वा वा वा
अशा अनेक केंद्रांची निर्मिती स्वामींची झाली आणि स्वामींचा ध्यास लागला आणि स्वामींच्या सेवेत अशा अनेक अनुभूती आल्यात. पण 5-6 महिन्यापूर्वी एक घटना घडली. प्रारब्ध टाळण्याची शक्ती फक्त स्वामींमध्ये असते. प्रारब्ध असतंच, त्यात काय कोणी बदल करू शकत नाही. पण स्वामी त्यावर प्रारब्ध
म्हणजे करू शकतात.
स्वामी प्रारब्ध बदलवण्याची शक्ती स्वामींच्या सेवेत आहे. माझ्यावर एक प्रसंग आला की माझ्या बऱ्याच दिवसापासून पाय दुखत होते, कारण करोनानंतरची परिस्थिती, पाय दुखत होते. मी नॉर्मली पाय दुखल्यावर आपण ऑर्थोपेडिककडे जातो.
बरोबर आहे.
त्यांनी सांगितलं तुम्ही CT MRI करा, बऱ्याच गोळ्या घेतल्यात आणि ते सगळं झालं तरी पण पाय चालता येत नव्हतं, चालता चालता पडून जात होतो.
अरे बापरे.
हा करोनानंतरचा आजार, याला गुल्लेन बेरी सिंड्रोम आजार म्हणतात.
अच्छा.
हा नवीन व्हायरस आहे, जेव्हा अटॅक करतो पाय लूज करून टाकतो, तुम्ही चालता चालता पडून जातात, पाय काम करत नाही.
म्हणजे असं व्हायरस वगैरे काय कारण त्याला?
प्रतिकारशक्ती, त्यांचं डॉक्टरांचं म्हणणं आहे की प्रतिकारशक्ती जर कमी झाली तर आजार होतो. किंवा डॉक्टरांनी सांगितलं कोरोनानंतरचे जे इंजेक्शन आहेत त्याचे साईड इफेक्टसुद्धा आहेत.
त्याचे साईड इफेक्ट,
एखाद्याला जर ते सहन नाही झालं, लाखात एखाद्याला हा आजार होऊ शकतो. आणि तो आजार झाला, आम्हाला माहीतच नव्हतं आणि डॉक्टर सांगतही नव्हते काय आजार आहे. पण एक दिवशी अशक्य करतील शक्य स्वामी अशा लीला महाराज करत असतात. स्वामींनीच एक भक्त पाठवला की जो घाटीमध्ये होता आणि तो आमचा नातेवाईक होता. त्यांनी बघितलं माझं चालणं, तो म्हटला हा आजार वेगळा आहे, नाही आहे, हा तुम्ही न्यूरोलॉजिस्टकडे दाखवा, हा ऑर्थोपेडिककडे न दाखवता न्यूरोलॉजिस्टकडे दाखवा.
अच्छा, नॉर्मल
आणि मग आम्ही देवदत्त देशमुख जो एक सर्जन आहेत आणि त्यांच्याकडे आम्ही गेलो. तर गेल्यानंतर एक अनुभूती अशी आली की ते स्वामींचा मोठी मूर्ती त्या ठिकाणी होती आणि डॉक्टर स्वामींचा जप करत होते.
क्या बात है.
त्यांनी सांगितलं, हातात हात घेतल्यानंतर म्हटलं की तुमच्या पायात एनर्जी नाही.
म्हणजे त्यांनी स्पर्श चिकित्सा
जितका हुशार आहे डॉक्टर, त्यांनी सांगितलं सेन्सेशन आहे पण एनर्जी नाही, एनर्जी गेलेली आहे, हा तुम्हाला गुल्लेमबेरी सिंड्रोम झालेला आहे, पण आपल्याला सायंटिफिक टेस्ट करावं लागेल. त्यांनी सांगितलं ॲडमिट व्हा आणि हाडातून मागे पाणी काढलं आणि त्यांनी सांगितलं की ॲडमिट झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी इंजेक्शन दिलेत 20,000प्रमाणे इंच. खरं तर याला 16 महिन्याचा पिरियड असतो, पण स्वामींनी 4च महिन्यात चालवायला लावली. फार मोठा अनुभूती आहे. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही 90% बरे झालेले आहेत, फक्त 10% राहिलेत. पण यापूर्वी तत्पूर्वी गुरूंचाही त्या दिवशी मी ॲडमिट झालो, साक्षात गुरूंचा फोन आला.
गुरूंचं लक्ष असतं सगळीकडे, चराचरामध्ये लक्ष असतं आणि गुरूंनी सांगितलं की तुम्हाला काहीच झालेलं नाही.
सगळीकडे लक्ष. <chuckles>
गुरूंचा शब्द हा फार मंत्र असतो आणि गुरूंच्या शब्दामुळे मला खूप मोठा आशीर्वाद आमच्या माऊलींचा मिळाला आणि माऊलींनी नवीन जीवन दिलं. एवढी मोठी शक्ती आमच्या गुरूंची आहे.
वा वा.
म्हणून मी आयुष्यभर समर्पित स्वामींनाच केलेलं आहे, कारण प्रत्येक क्षण हा स्वामींसाठी आहे. पण या मार्गात स्वामींच्या कार्यासाठी येणं सोपं, निघून जाणं त्यापेक्षा सोपं, पण टिकून राहायचं असेल तर सेवेची कास महत्त्वाची आहे. स्वामींना सांगायचं की तुमच्या चरणापासून दूर जाऊ नका देऊ.
दूर जाऊ नका. अगदी बरोबर.
हे काय पूर्व प्रारब्धानुसार आपल्याला येण्याची संधी प्राप्त होत असते आणि त्यानुसार आपल्याला सेवा करण्याची संधी प्राप्त होत असते.
संधी मिळत होता.
मग या कार्यामध्ये माऊलींनी सांगितलेलं आहे की दुसऱ्याचं कल्याण, दुसऱ्याचं भलं, भला शब्दातच लाभ आपल्याला मिळतो. म्हणून जो दुसऱ्याचं कार्य करतो, कारण विवेकानंद एक वाक्य म्हणायचं, जो दुसऱ्यासाठी जगतो तो खरा जिवंत, जो स्वतःसाठी जगतो जिवंत असून मेल्यासारखा असतो. म्हणून आपण दुसऱ्यासाठी जर जगत राहिलो तर नक्कीच खूप मोठा आशीर्वाद मिळत असतो.
आणि तुमचं जर जीवन बघता किंवा तुम्ही सध्या जे कार्य करता स्वामी मार्गाचं, तुम्ही कार्य करताच बऱ्याच वर्षांपासून, पण सध्या तुम्ही मला वाटतं केंद्रसुद्धा स्वतः तुम्ही म्हणजे व्यवस्थित ते चालू केंद्र प्रमुख देखील तुम्ही आहात, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो.
तुमचं म्हणजे तुमचं एक
केंद्रामध्ये अनेक दुःखित मुमुक्षित लोक येत असतात, खूप काही दुःख असतात, रडत येतात, पण ज्या परब्रह्माची आरती केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर एवढं हसू असतं, त्यांचे प्रश्न सुटून जातात.
वा
कारण स्वामी महाराजांची जेव्हा आरती होते एवढी प्रचंड शक्ती असते, यांच्या शरीरामध्ये जेवढे दोष असतात ते निघून जातात, हळूहळू त्यांची तीव्रता कमी होते आणि यांचे प्रश्न सुटायला लागतात आणि लोक नंतर स्वामींशी जुडून जातात आणि आयुष्यभर स्वामीमय सेवा करत असतात.
वा.
पण मी सगळ्यांना नम्र विनंती करेल की आपण जर स्वामींची सेवा करून महाराजांचं वाक्य भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे तंतोतंत प्रत्येकाला उतरत असतं जर स्वामींची सेवा केली तर. कधी स्वप्नात येऊन महाराज प्रश्न सोडवलेले, कधी प्रात्यक्षिक रूपात येऊन स्वामींनी प्रश्न सोडवले. असं एकच दैवत आहे की मी म्हणणारा मी भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि ते तंतोतंत आयुष्यात उतरत असतं आणि आपलं प्रश्न सोडत असतात.
वा
म्हणून अशा अनुभूती प्रत्येक सेवेकऱ्याला येत असतात.
वा वा
नवीन सेवेकऱ्याला महाराज लवकर देत असतात. आमचे गुरु म्हणतात या मार्गामध्ये स्वामींकडे येणं म्हणजे मागच्या जन्माचे देव आहोत, म्हणून आपण सेवा करू शकतो. म्हणून या सेवा फार सोप्या आहेत. संसार करून परमार्थ करणं एवढं सोपं नाही, पण हिमालयातले जेवढे तपस्वी सेवा करतात ते स्वामींच्या आशीर्वादाने आपण करू शकतो सर.
वा वा. खूप सोपं आहे. वा वा.
म्हणून या संधी आपल्याला दिलेल्या आहेत.
खूप खूप हां, म्हणजे खूप खूप धन्यवाद, तुम्ही अगदी वेळात वेळ काढून इथं आलात. आणि जसं सरांचं म्हणणं आहे की प्रपंचात राहून तुम्हाला परमार्थ जर म्हणजे साध्य करायचा असेल तर स्वामी समर्थ हा मार्ग अतिशय साधा आहे. कलियुगामध्ये नामस्मरण त्याचंच खूप महत्त्व आहे.
नामस्मरणाला फार महत्त्व आहे.
नामस्मरणे सुद्धा खूप इथं महत्त्व आहे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा स्वामी सेवा करत राहा, तुमचं जीवन आनंदी आहे ते अधिक आनंदी होईल. आणि जसं स्वामी समर्थ म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर तसं तुम्ही बिनधास्तपणे जगू शकतात, जीवनाचा आनंद घेऊ शकतात आणि तुम्ही जे काही क्षेत्र निवडले आहेत त्याच्यात एक तुम्ही उंचावर जाऊ शकतात. खूप खूप धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ सर.
श्री स्वामी समर्थ.